या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882. वैद्यकीय अभियांत्रिकी व इतर उच्च शिक्षणात SBCसाठी 2% स्वतंत्र आरक्षण मिळालेच पाहिजे, निरंजन बोद्दू. SBCच्या विविध मागण्यासाठी आज दिनांक 4 मार्च 2025 रोजी सोलापूर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी गिरीश सरवदे, बालाजी नल्ला, नागार्जुन राऊळ आदी उपस्थित होते. विशेष मागास प्रवर्ग अन्याय निवारण कृती समिती महाराष्ट्र व राष्ट्रीय विणकर सेवा संघ महाराष्ट्र यांच्या विविध मागण्यासाठी साखळी उपोषण व धरणे आंदोलन बुधवार दिनांक 5 मार्च 2025. मेडिकल व इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना व त्यांच्या पालकांना सूचना. नमस्कार. SBCच्या विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिक्षणात वेगळे आरक्षण नाही, त्यांनी OBCमधूनच अर्ज करावा. यावर्षीसुद्धा SBCला 2% स्वतंत्र आरक्षण मिळणार नाही हे स्पष्ट झाले आहे. यावर्षी महाराष्ट्र राज्यातून 15,05,037 विद्यार्थी 12वीच्या परीक्षेला बसले आहेत. लवकरच मेडिकल, इंजिनिअरिंग तथा इतर उच्च शिक्षणासाठी आपल्या समाजातील मुलामुलींना ॲडमिशनसाठी धावपळ करावी लागेल. आपल्या महाराष्ट्रात MBBSच्या 10,845 जागा आहेत. SBCला 2% आरक्षण मिळाले तर 216 जागा मिळतील, परंतु SBCला स्वतंत्र 2% आरक्षण मिळत नसल्यामुळे 2017मध्ये ओपन व OBC कोठ्यातून SBCला केवळ 54 जागा मिळाल्या. अशा प्रकारे आपल्या 162 मुलामुलींना MBBS होता आले नाही. आपल्या महाराष्ट्रात इंजिनिअरिंगच्या 1,65,000 जागा आहेत. SBCला 2% आरक्षण मिळाले तर ते 3300 जागा मिळतील, परंतु SBCला 2% आरक्षण न मिळाल्याने 2017मध्ये SBCला ओपन व OBC कोट्यातून 1937 जागा मिळाल्या. अशा प्रकारे 2017मध्ये SBCला 1363 जागा कमी मिळाल्या. महाराष्ट्रात 12वीनंतरच्या उच्च शिक्षणाच्या सुमारे 10 लाख जागा आहेत. SBCला स्वतंत्र 2% आरक्षण मिळाले तर SBCच्या 20,000 मुलामुलींना डॉक्टर, इंजिनियर तथा इतर पदवीधर होता येईल. 1994मध्ये SBCला 2% आरक्षण लागू झाले, परंतु शिक्षणात अजूनही अंमलबजावणी झाली नाही. काही वर्षी मुख्यमंत्री श्री फडणवीस व अर्थमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्यासोबत विशेष मागास प्रवर्ग अन्याय निवारण कृती समितीच्या शिष्टमंडळांनी भेट घेऊन विशेष मागास प्रवर्गास दिलेल्या 2% आरक्षणाची अंमलबजावणी करण्याबाबत निवेदन सादर केले असताना आपण मुंबईत संबंधित सचिवांच्या उपस्थितीत बैठक बोलावून प्रश्न निकाली काढण्याचे आश्वासन दिले, परंतु अजूनही बैठक बोलावण्यात आली नाही. त्यामुळे SBCच्या विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. 1994मध्ये विशेष मागास प्रवर्गाची निर्मिती करण्यात आली व 2% आरक्षण तसेच 12 सवलती जाहीर करण्यात आल्या, परंतु 1995मध्ये उच्च न्यायालयाने स्थगिती दिल्याने आरक्षण व सवलतींचा लाभ मिळाला नाही. पुढे 2001मध्ये स्थगिती उठवण्यात आली व केस खारिज झाली, तरीसुद्धा आरक्षण व सवलतींचा लाभ अजूनही मिळाला नाही.
सन 2000 पासून आम्ही आमरण उपोषण, साखळी उपोषण, धरणे आंदोलन तथा न्यायालयात याचिका दाखल करून दरवर्षी संघर्ष करीत आहोत, परंतु अजूनही आपणास न्याय मिळाला नाही, केवळ आश्वासने मिळाली. अशा अवस्थेत 12वीच्या परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्या हक्कासाठी लढा देणे आवश्यक आहे. 1995मध्ये ज्याप्रमाणे एका विद्यार्थ्याने मुंबई उच्च न्यायालयात SBC विरुद्ध याचिका दाखल करून आपल्याला मिळालेले 2% आरक्षण हिरावून घेतले, त्याचप्रमाणे आता SBCच्या विद्यार्थ्यांनी न्यायालयात याचिका दाखल करून 2% आरक्षण परत मिळवावे लागेल. 2% स्वतंत्र आरक्षण मिळावे यासाठी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. परंतु SBCच्या ज्या विद्यार्थ्यांना वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश घ्यावयाचा आहे अशा विद्यार्थ्यांनी व त्यांच्या पालकांनी पुढे येऊन आपल्यावरील अन्यायाविरुद्ध दाद मागण्यासाठी उच्च न्यायालयात याचिका टाकणे आवश्यक आहे. तरी राज्यातील मुंबई, औरंगाबाद व नागपूर उच्च न्यायालयात त्या भागातील विद्यार्थ्यांनी वैयक्तिक किंवा सामूहिकपणे SBCच्या विद्यार्थी व पालकांनी पुढाकार घ्यावा, त्यांना आवश्यक ती सर्व मदत करण्यात येईल, असे आवाहन विशेष मागास प्रवर्ग अन्याय निवारण कृती समितीचे अध्यक्ष सुरेश पद्मशाली यांनी केले आहे. 3 मार्च 2025 पासून विधिमंडळाचे अधिवेशन सुरू होत आहे. या अधिवेशनात मुख्यमंत्र्यांचे व शासनाचे लक्ष वेधण्यासाठी 5 मार्चपासून पुणे येथील संचालक बहुजन कल्याण समाज कल्याण यांच्या कार्यालयासमोर साखळी उपोषण व धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनात विद्यार्थी व पालकांनी उपस्थित राहावे. विद्यार्थी व पालकांनी जास्तीत जास्त संख्येने या आंदोलनात सहभागी होण्याची व SBC आरक्षण वाचवण्यासाठी पुढे येऊन संघर्ष करण्याची गरज आहे. सुरेश पद्मशाली, अध्यक्ष, SBC अन्याय निवारण कृती समिती, महाराष्ट्र. सुदर्शन बोगा, सचिव. सुनील विलास एस मेटे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रीय विणकर सेवा संघ, इचलकरंजी. जितेंद्र कांचानी, अध्यक्ष, पुणे जिल्हा SBC अन्याय निवारण कृती समिती. निरंजन बोधुल, SBC अन्याय निवारण कृती समिती, सोलापूर जिल्हाध्यक्ष.
विशेष मागास प्रवर्ग SBC अन्याय निवारण कृती समिती व राष्ट्रीय विणकर सेवा संघाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्र SBCसाठी उद्यापासून म्हणजे 5 तारखेपासून पुण्यात उपोषणाला बसणार आहे. या उपोषणाला सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं, SBC संघर्ष समितीच्या वतीनं, पूर्ण पद्मशाली समाज व SBCच्या वतीनं प्रथमतः आम्ही त्या उपोषणाला जाहीर पाठिंबा आम्ही देत आहोत. 1994मध्ये SBCसाठी सरकारकडनं 2% आरक्षण आम्हाला दिलेले होते, पण त्याची अंमलबजावणी प्रत्यक्षात होत नाही आहे. बरेच क्षेत्रामध्ये आम्हाला 2% आरक्षण हा मिळत नाही आहे. त्यासाठी आम्ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व संबंधित मंत्रींना आम्ही विनंती करतो की आम्हाला आमचं हक्काचं 2% आरक्षण आम्हाला आमच्या शैक्षणिकसाठी द्यावे व इतर मागण्याही आमची मागणी मान्य करावे. यासाठी आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं आम्ही आज माननीय कलेक्टर यांना निवेदन देण्यात आलेलं आहे व उद्याच्या उपोषणासाठी आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तरी माननीय कलेक्टर व माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की सोलापूर महाराष्ट्रातील, संपूर्ण महाराष्ट्रातील SBC यांना 2% आरक्षण आमचं हक्काचं आम्हाला मिळालंच पाहिजे.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.